ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Police ठाण्यात रंगला सत्कार सन्मानाबरोबर सुमधुर गीतांचा कार्यक्रम. पोलीस स्टेशन म्हटलं की फक्त आरोपी गुन्हेगारांचे वास्तव्य, यामुळे या वास्तूत येताना अनेकांना दरदरून घाम फुटतो. मात्र आज कुरळ पोलीस ठाण्याच्या इतिहासात प्रथमच पोलीस स्टेशनमध्ये सभामंडप उभारून लाइटिंगची रोषणाई व सुमधुर गीतांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेत जेवणाच्या पंक्ती पडल्या. निमित्त होतं एका पोलीस उपनिरीक्षकाच्या सेवानिवृत्त समारंभाचं. विजय पाटील असे सेवानिवृत्त अधिकाऱ्याचे नाव आहे. विजय पाटील यांनी 38 वर्ष 6 महिने पोलीस कॉन्स्टेबल ते पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस खात्यात सेवा बजावली. आज ते सेवानिवृत्त होत असल्याने नव्याने रुजू झालेले कुरळप पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील व त्यांच्या स्टाफच्या वतीने आज विजय पाटील यांचा सहपत्नी सत्कार करण्यात आला. स्पर्धा परीक्षेतून तलाठी, मंत्रालय, पोलीस, पोलीस अधिकारी यासारख्या शासकीय अधिकारपदी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा व पत्रकारांचा तसेच पोलीस पाटील, पोलीस मित्र यांचा सत्कार हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, शिराळा तहसीलदार श्यामला खोत पाटील होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिराळा पोलीस ठाण्याचे अधिकारी सिद्धेश्वर जंगम, कोकरूड पोलीस ठाण्याचे अधिकारी संतोष गोसावी व कासेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी भालचंद्र देशमुख हे उपस्थित होते. एका पोलीस उपनिरीक्षकाच्या सेवानिवृत्तीचा सत्कार समारंभ पोलीस ठाण्यात इतक्या मोठ्या उत्साहात साजरा करण्याची कुरळप पोलीस स्टेशनमध्ये ही पहिलीच घटना असल्याने सर्वांनाच आश्चर्यचकित करणारे होते. पोलीस ठाणे हे फक्त भीतीचे ठिकाण नाही, तर येथे उल्लेखनीय कामं करणाऱ्या व्यक्तींचा सुद्धा सन्मान केला जातो. हे कुरळप पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी दाखवून दिले आहे. यामुळे इथून पुढे कुरळप पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात पोलिसांप्रती भीती नष्ट होऊन आदरयुक्त भावना प्रकट होईल हे नक्की. पोलिसी खाक्यात सुद्धा सन्मान करणारी वृत्ती दडलेली असते हे पाटील यांनी दाखवून दिले आहे. यासाठी त्यांना कुरळप पोलीस ठाण्याच्या सर्वच कर्मचाऱ्यांची मोलाची साथ मिळाली. तर नेहमीच तणावाखाली असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना अशा कार्यक्रमामुळे एक सुखद आनंद मिळाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व शिराळा तहसीलदार श्यामला खोत पाटील यांनी कुरळप पोलिसांचे कौतुक केले.